आपण पाहताय वंचित सामना न्यूज. आपण पाहताय वंचित सामना न्यूज.
वंचित सामना या वृत्तपत्राचे प्रतिनिधित्व वाटप करण्यात आले. वंचित सामनाचे संपादक संतोष अंबादास साळवे यांनी महाराष्ट्र राज्य प्रतिनिधी म्हणून वनिता ताई चव्हाण यांची निवड केली, तसेच कोल्हापूर जिल्हा संपादिका माधुरी राजू जाधव यांची निवड केली. कोल्हापूर जिल्हा उपसंपादक म्हणून त्र्यंबक श्रीपाद दातार यांची निवड करण्यात आली. वंचित सामना या वृत्तपत्राचे पुणे जिल्हा प्रतिनिधी हिरालाल अग्रवाल हे देखील उपस्थित होते. तसेच सामाजिक कार्यकर्ते मंगेश जाधव, सामाजिक कार्यकर्ते गणेश शिंदे तसेच सामाजिक कार्यकर्ते हेमंत भाऊ हे देखील उपस्थित होते. सदर कार्यक्रम हा पुणे स्टेशन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर संपन्न झाला असून बाबासाहेबांच्या चरणी पुष्प अर्पण करून कार्यक्रम संपन्न करण्यात आलेला आहे.
2025 आज त्र्यंबक श्रीपाद दातार यांची कोल्हापूर जिल्हा उपसंपादक म्हणून यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तरी त्यांनी त्यांच्या भावी आयुष्यात म्हणजे इथून पुढे चांगलं कार्य करावे, पेपरचं कार्य करावे व आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक सगळं कार्य करावे, त्याबद्दल त्यांची निवड करण्यात आलेली आहे.
गुलदस्ता द्या.
तिकडे तिकडे समोर बघा.
नाही नाही, इकडे बघा. हात लावा सगळ्यांनी त्यांना. धरा धरा, पुढे धरा. आहे ना, आहे की.
आज 8/1/2025 रोजी वनिताताई चव्हाण, येरवडा, पुणे यांची निवड महाराष्ट्र राज्य प्रतिनिधी म्हणून करण्यात येते आहे. तर या इथून पुढे त्यांनी त्यांच्या आयुष्यात चांगलं कार्य करावे ही हार्दिक शुभेच्छा व त्यांची निवड करण्यात येत आहे. माधुरीताई जाधव यांची संपादिका कोल्हापूर जिल्हा या पदावर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे.
साप्ताहिक वंचित सामना चे संपादक संतोष साळवे साहेब यांनी जे मला कोल्हापूर जिल्हा उपसंपादक या पदावर माझी नियुक्ती केली, या पदास मी व्यवस्थित पात्र राहून इथून पुढच्या काळात साप्ताहिक वंचित सामनाचा पेपर कोल्हापूर जिल्ह्यातनं कसा निघेल या दृष्टीने मी जास्तीत जास्त प्रयत्न करेन. मी माझ्या पदाला कधीही गालबोट लावणार नाही.
आज मी साप्ताहिक वंचित सामना या जे पक्षातून मला साळवे साहेबांनी जे कोल्हापूर जिल्हा मुख्य संपादकाचं पद दिलेलं आहे, या पूर्ण वंचित सामन्याचं मी काम एवढं पूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत जे आज आपल्या समाजासाठी घडत आहे किंवा संविधानाला जो गालबोट लावला जात आहे, हे पूर्ण प्रकरण मी उघडकीस आणण्यासाठी वंचित सामना साप्ताहिक या पेपरचा मी पूर्णपणे व अगदी ताकदीनं काम करून या वंचित सामन्याचं मी काम करत राहील. जय भीम, जय संविधान. जय भीम. आज साप्ताहिक वंचित सामना या पेपर न्यूजचा जो पेपर आहे त्याच्यामध्ये माझी जोडीला जोड लावून रणरागिणी पुण्यासारखी पश्चिम महाराष्ट्र राज्याचं पद तिला आज वंचित सामना ह्या पत्रकाराचे मुख्य संपादक संतोष साळवे साहेबांनी जे आमच्यावर विश्वास टाकून दिलेला आहे, त्यांचे पूर्णपणे आम्ही अहोरात्र कष्ट करून कान्याकोपऱ्यामध्ये आज वंचित सामना हा पेपर आम्ही पूर्ण जनतेपर्यंत पोचवण्याचं काम माझी पूर्ण धडाडीची पुण्या पश्चिम महाराष्ट्राची मैत्रीण वनिताताई चव्हाण व आम्ही कोल्हापुरातून सगळ्या पूर्ण महाराष्ट्राला आज जे आज आमच्या चर्मकार किंवा जय भीम मातंग समाजापर्यंत जे वातावरण तटावटाचं चाललेलं आहे ते आम्ही पूर्णपणे बंदिस्त करण्याचं काम करून वंचित सामना हा पेपर आम्ही कानाकोपऱ्यात पोहोचवण्याचं काम करेन. जय भीम, जय संविधान.